भिवू नकोस, मी तुझ्या पाठीशी आहे, असा खंबीरपणे आपल्या भक्तांना आशीर्वाद देणारी, आधार देणारी माऊली म्हणजे अक्कलकोटची स्वामी समर्थ माऊली, पूर्ण ब्रह्मस्वरूप स्वामी समर्थ महाराज. मंडळी, या संपूर्ण ब्रह्मांडाचे, या संपूर्ण सृष्टीचे चालक, मालक आणि पालक म्हणजे स्वामी समर्थ महाराज. आणि याच स्वामी समर्थ माऊलींचा एक डोळ्यामध्ये पाणी आणणारा अनुभव आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला सांगणार आहे. एका मुलीसोबत घडलेला हा प्रसंग मंडळी, काळीज गोठून टाकणारा हा प्रसंग, हा ऐकल्यानंतर नक्कीच तुमच्या सुद्धा डोळ्यामध्ये अश्रू आल्याशिवाय राहणार नाहीत. किती अक्कलकोटची स्वामी समर्थ माऊली ही किती कृपावंत आहे, किती कनवाळू मायाळू माऊली आहे, हे सगळं काही तुमच्या लक्षामध्ये येईल. हा प्रसंग तुम्ही शेवटपर्यंत बघा. मंडळी, एक महिला अक्कलकोटच्या स्वामी समर्थ महाराजांच्या एका मठामध्ये गेलेली असते. त्या ठिकाणी प्रश्न उत्तरांचा वगैरे काही कार्यक्रम असतोय. त्या ठिकाणी स्वामी समर्थ महाराजांची सेवा दिली जाते, त्या ठिकाणी सेवा केली जाते. आणि मंडळी, त्याच ठिकाणी ती महिला त्या मठामध्ये गेलेली होती आणि याच वेळी तिला तिच्या मुलीचा फोन आला की आई, आई, डॉक्टरांनी गर्भपात करायला सांगितलं आहे. बघा मंडळी, डॉक्टरांनी त्या मुलीला सांगितलं की तुझ्या पोटामधलं, तुझ्या गर्भामधलं जे मूल आहे ते मूल मरण पाहून 3 दिवस झालेत, आता तुला गर्भपाताशिवाय दुसरा पर्याय नाही. त्या ठिकाणी बेडवरती डॉक्टरांनी झोपवून सलाईन वगैरे लावलेली होती. मंडळी, अशा परिस्थितीमध्ये त्या मुलीचा फोन स्वामी समर्थ महाराजांच्या मठामध्ये गेलेल्या त्या आईला आला. बघा मंडळी, त्या आईच्या काळजाची किती तगमग झाली असेल. देवा स्वामी राया, माझ्या लेकरा बाळांना सुखी ठेव रे, एवढीच एका आईची स्वामी समर्थ महाराजांकडे मागणी असते. आणि याच मागणीसाठी ती आई स्वामी समर्थ महाराजांच्या मठामध्ये गेलेली होती. प्रश्नोत्तराचा कार्यक्रम त्या ठिकाणी चालू होता. त्या ठिकाणी स्वामी समर्थ माऊलींची सेवा घेण्यासाठी, स्वामी समर्थ महाराजांची सेवा करण्यासाठी ती आई त्या मठामध्ये गेलेली होती. मंडळी, अशा वेळी ती एक आई स्वामी समर्थ महाराजांच्या मंदिरामध्ये, स्वामी समर्थ महाराजांच्या मठामध्ये गेलेली असताना तिच्या मुलीचा तिला फोन आला की आई, डॉक्टरांनी सांगितलंय कसल्याही परिस्थितीमध्ये गर्भपात करावा लागेल, कारण पोटामधलं, उदरामधलं जे बाळ आहे ते बाळ मरण पाहून आई 3 दिवस झालेत ग. मंडळी, ती आई तडक स्वामी समर्थ महाराजांच्या मंदिरामध्ये, त्या गाभाऱ्यामध्ये गेली. स्वामी समर्थ महाराजांना हात जोडून विनवणी करू लागली की स्वामी, माझ्या लेकरा बाळांचं, माझ्या मुलांचं, मुलींचं, सगळ्यांचं चांगलं व्हावं म्हणून मी तुमची सेवा करण्यासाठी येते आणि हे काय माझ्या नशिबी टाकलं स्वामी. मंडळी, त्या ठिकाणी मुलीचा फोन जशाच्या तसा चालू होता. ती एक आई अंतकरणानं स्वामी समर्थ महाराजांना सगळं काही सांगत होती. तिच्या अंतकरणाची सगळी तगमग होत होती आणि ती आई त्या मुलीला फोनवरती सांगत होती की तू कसल्याही परिस्थितीमध्ये इकडं मठामध्ये ये, स्वामी समर्थ माऊलींच्या या मंदिरामध्ये ये, स्वामी करतील काहीतरी. ती आई सांगत होती की आई, मला सलाईन लावलेला आहे. म्हणजे ती जी मुलगी आहे ती आपल्या आईला सांगत होती की आई, मला सलाईन लावलेला आहे, आता मी इथून कसं काय येऊ शकणार? डॉक्टर म्हणत आहेत की तुम्हाला गर्भपात करावा लागेल, तुमच्या पोटामधलं बाळ मरण पाहून 3 दिवस झालेले आहेत. तेव्हा ही मात्र पूर्णपणे आपलं देहभान विसरलेली एक आई या मठामधून त्या मुलीला सांगत होती की काही जरी असलं तरी तू त्या दवाखान्यामधून इकडे ये, तुझ्या हाताची सलाईन काढ, सुई तशीच राहू दे, तू या मंदिरामध्ये ये, स्वामी समर्थ माऊलींकडे आपण साकडं घालूया, स्वामी समर्थ महाराजांना आपण गाऱ्हाणं मांडूया की स्वामी आमच्या सोबतच असं का, तू ये या मंदिरामध्ये. मंडळी, त्या ठिकाणी त्या मंदिरामध्ये असणारी ती मुलगी, डॉक्टरांनी सांगितलेलं होतं की 3 दिवसापूर्वीच तुमच्या गर्भामधलं पोटामधलं बाळ मरण पावलेलं आहे, तेव्हा त्याला ऑपरेशन करून काढावं लागेल, गर्भपात करावा लागेल. मंडळी, त्या ठिकाणी त्या मुलीनं डॉक्टरांना सांगितलं की डॉक्टर साहेब, मला माझ्या आईकडून जाऊन यायचं आहे. मंडळी, त्याच ठिकाणी डॉक्टरांनी ती जी सलाईन आहे ती सलाईन काढली, सुई जशीच्या तशीच हातामध्ये होती आणि ती जी मुलगी आहे ती मुलगी थेट या स्वामी समर्थ महाराजांच्या मंदिरामध्ये, या मठामध्ये जिथं आपली आई आहे त्या ठिकाणी ती मुलगी आली. मंडळी, समोरून त्या आईची लेक ती मुलगी येत होती, सोबत तिचा जावाई होता आणि जावाई आणि मुलगी आता आपल्या मठामध्ये आलेली आहेत. त्या आईला रडू कोसळलं की आपल्या मुलीसोबत हे काय भयंकर सगळं चाललेलं आहे. ती मुलगी, तो जावाई, त्या मठामध्ये असणारे ते काही महाराज आहेत किंवा पुजारी आचार्य आहेत, ते जवळपास सगळे जमले. त्या आईनं साक्षात तिचं अंतःकरण भरून आलं. अंतःकरणापासून स्वामी समर्थ महाराजांना आवाज दिला. त्या आईच्या डोळ्यामधून अश्रू येऊ लागले आणि म्हणू लागली की स्वामी, माझ्या लेकरा बाळांचं, मुलींचं, सगळ्यांचं चांगलं असावं म्हणून मी तुमची सेवा करण्यासाठी इथं येते स्वामी, आणि तुम्ही हे काय नशिबी लिहिलं. मंडळी, त्या ठिकाणी त्यांनी स्वामी समर्थ महाराजांना साकडं घातलं. अंतःकरणामधल्या त्या भक्तांच्या वेदना त्या स्वामी समर्थ महाराजांपर्यंत पोहोचल्या. मंडळी, सामूहिक ते सगळेजण त्या ठिकाणी येऊन स्वामी समर्थ महाराजांची सेवा करू लागले. त्यांनी स्वामी समर्थ महाराजांना साकडं घातलं आणि काय आश्चर्य मंडळी, त्या भक्तांच्या अंतःकरणामधली तगमग, त्या भक्तांच्या अंतःकरणामधली आर्त हाक साक्षात स्वामी समर्थ महाराजांना ऐकू गेली. आणि मंडळी, त्याच ठिकाणी त्याच मंदिरामध्ये ते सगळेजण असताना अगदी अर्ध्या पाऊण तासामध्येच त्या मुलीच्या गर्भामधली जी हालचाल आहे ती हालचाल जाणवली.
मंडळी, अक्षरशः त्या गर्भामध्ये तो जो गर्भ आहे, ते जे मूल आहे, ते पोटामधलं मूल मरण पाहून 3 दिवस झालेले होते आणि डॉक्टरांनी तर सांगितलं होतं की ऑपरेशन करून आता तुमचा गर्भपात करावा लागेल. अक्षरशः मंडळी, 3 दिवसापूर्वी मरण पावलेलं ते बाळ त्या गर्भामध्ये, त्या आईच्या पोटामध्ये हलल्याचं जाणवलं. आणि काय आश्चर्य मंडळी, त्यांनी नंतर डॉक्टरांकडे वगैरे जाऊन तपासण्याही केल्या तर अक्षरशः ते त्या गर्भामध्ये असणारं बाळ सगळं काही सुखरूप होतं, सगळं काही व्यवस्थित होतं. मंडळी, खरं तर डॉक्टरांनी केलेली तपासणी ही जास्त करून चुकीची असूच शकत नाही, कारण 3 दिवस त्या गर्भामध्ये असणारं ते मूल, गर्भामध्ये असणारं बाळ ते मरण पावलेलं आहे हे त्या डॉक्टरांनी सांगितलेलं होतं. परंतु अक्षरशः मंडळी, स्वामी समर्थ महाराजांच्या त्या मठामध्ये, मंदिरामध्ये गेल्यानंतर, स्वामी समर्थ माऊलींना आवाज दिल्यानंतर, अर्थ हाक दिल्यानंतर त्या भक्तांच्या वेदना साक्षात स्वामी समर्थ महाराजांपर्यंत पोहोचल्या आणि अक्षरशः ते 3 दिवसापूर्वी गर्भामध्ये आईच्या पोटामध्ये मरण पावलेलं ते जे बाल आहे, ते जे बाळ आहे ते स्वामी समर्थ महाराजांनी पुन्हा त्या आईवडिलांना दिलं. परत ते त्या गर्भामधलं बाळ जिवंत केलं असं म्हणायला हरकत नाही. खरोखरच मंडळी, या संपूर्ण सृष्टीचे, या संपूर्ण ब्रह्मांडाचे चालक, मालक आणि पालक जे स्वामी समर्थ महाराज आहेत ते किती कनवाळू आहेत, किती कृपावंत आहेत, हे सगळं तर आपल्या सर्वांना माहीतच आहे. तर धन्यवाद मंडळी, आता तुमचा सगळ्यांचा निरोप घेतोय. भेटूया पुढच्या एखाद्या नवीन व्हिडिओसोबत. मंडळी, स्वामी समर्थ माऊलींचे असेच काही अनुभव तुम्हाला ऐकायला आवडतील का? नक्कीच मला कमेंट करून सांगा. आणि तुमच्यासोबतही अशा प्रकारची स्वामी समर्थ महाराजांची काही प्रचिती आलेली आहे का, किंवा तुमचा जो काही अनुभव आहे तोही माझ्यापर्यंत पोहोचवा. नक्कीच मी आपल्या सर्व स्वामी भक्तांपर्यंत पोहोचवायचा प्रयत्न करेन. तर भेटूया पुढच्या एखाद्या नवीन व्हिडिओसोबत. तोपर्यंत धन्यवाद. Shri Swami Samarth. जय जय स्वामी समर्थ.